आमचे नेते पितृतुल्य आदरणीय प्रकाशभाई मेहता साहेब, आज आपण जे या ठिकाणी जमा झालेलो आहोत, खरं तर असाच एक प्रसंग ज्यावेळेस साहेबांचं तिकीट कापलं गेलं तेव्हा त्यांच्या घरी सर्व कार्यकर्ते जमा झाले होते. ते साहेबांना विनंती करत असताना देखील साहेबांनी केवळ पक्षाचा आदेश म्हणून निवडणूक लढवण्यापासून ते मागे राहिले. परंतु आता ह्या पाच वर्षामध्ये जे कार्यकर्त्यांनी भोगलंय की आज कसं काय कामं असतील, कुठे जायचं असेल, कोणाकडे काय घेऊन जायचं असेल तर कधी आम्हाला वाटलं नाही की बाबा हे आमचे कामं होणार आहेत. त्या पाच वर्षात देखील आमचे आमदार श्री प्रकाश मेहता भाईच राहिले आणि जेव्हा काय वाटलं, काय संकट आलं किंवा काय काम कुठे अडकलं तर भाईंनी दरवेळेला आम्हाला स्वतः तिकडे येऊन ते काम करून दिलेलं आहे. तर ही जी तळमळ, आत्मीयता जी प्रकाश भाईंमध्ये आहे, मला वाटतं ते आत्ताच्या कुठल्याच नेत्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार नाही. बरेचसे प्रसंग आहेत सांगण्यासारखे, परंतु आज या ठिकाणी आपण जे जमा झालेलो आहोत ते याच कारणासाठी की साहेबांनी यावेळेस तरी कार्यकर्त्यांसाठी निवडणूक लढवावी आणि जे आम्ही आत्तापर्यंत जे तुमचं सहकार्य राहिलेलं आहे ते सगळं सहकार्य आम्ही तुमच्या पाठीशी उभं करू आणि ह्यावेळचे नक्कीच आमदार तुम्ही असाल ही ग्वाही देतो आणि माझी दोन मिनिटं थांबवतो. जय हिंद, जय भीम, जय भारत.
धन्यवाद मोरे साहेब. या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करायला राष्ट्रवादी श्री प्रकाशभाई मेहता मित्रमंडळाच्या वतीने जोरदार टाळ्यांच्या स्व- गजरामध्ये स्वागत करायचं आहे श्री जंगम साहेब.
आदरणीय आपल्या सगळ्यांचे लाडके मित्र नेते प्रकाशभाई मेहता, व्यासपीठावर आमच्या काँग्रेसचे नेते बाळा चव्हाण, आमचे मित्र गजानन पवार, माझ्याबरोबर आलेले एका मोठ्या समाजाचे विक्रमभाई चंदेलिया, किशोरजी काळे आणि संपूर्ण सन्माननीय व्यासपीठ आणि आपण सर्व एका मोठ्या अपेक्षेने आलो आहे की प्रकाशभाईंना दोन हजार चोवीसमध्ये आपल्याला आमदार म्हणून बघायचं आहे. घाटकोपर ईस्टमध्ये आपल्या पाच वार्ड आहेत आणि या प्रत्येक वार्डमधून आज भाईचे मित्र या ठिकाणी एकाच अपेक्षेने आलेले आहेत की भाईंना आपल्याला आमदार करायचं आहे. आता त्यांच्या पक्षाने काय केलं, कुणी अन्याय केला याच्यामध्ये आपल्याला जायचं नाही. आता याच्यापुढे या नोव्हेंबर किंवा ऑक्टोबर चोवीसमध्ये जे आपल्याला प्लॅनिंग करायचं आहे ते भाईंना पक्षानं तिकीट देऊ दे नाही देऊ दे, परंतु आपण सगळ्यांनी मित्रांचा उमेदवार म्हणून भाईंनी विधानसभेचं उमेदवारी करावी. आपण सर्व मंडळी त्यांच्या पाठीशी उभे राहू. हे आता एवढ्या बहुसंख्येने आपण आलो आहे. याच्यापेक्षा डबल टिबल लोकांना आज माहीत नाही की आज भाईंनी इथं कार्यक्रम घेतलेला आहे, इथं मेळावा घेतलेला आहे, हे अनेक लोकांना माहीत नाही. याच्या चार पट भाईंचे मित्र अजून घरी आहेत की ज्यांना माहिती नाही. प्रकाशभाई हे आमचे मित्र, माझी वैभव सहकारी पतसंस्था आहे आणि घाटकोपर ईस्टमध्ये आमचे सहा हजार सभासद आहेत. त्याचप्रमाणे भाई आमचं माझा एकसष्ट मराठी विद्यालयामध्ये प्रोग्राम झाला, जवळजवळ दोन तास आमच्यासाठी कार्यक्रमाला आले. माझ्या मुलाच्या लग्नात पालकत्व स्वीकारून ते जवळजवळ दोन ते तीन तास आमच्या ला विवाह समारंभामध्ये उपस्थित होते. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं की घाटकोपरमध्ये आपले ते कुटुंब प्रमुख आहेत आणि प्रत्येकाच्या पक्षभेद, जातीभेद, सगळे भेद विसरून प्रत्येकाच्या सुखादुःखात हजर राहणारा अशा व्यक्ती आज आपल्याला खरोखरच महाराष्ट्राच्या विधानसभेत हवा आहे आणि आपल्या सगळ्या गरिबांचा आवाज महाराष्ट्राच्या विधानसभेत बुलंद करणार प्रकाशभाईशिवाय दुसरा माणूस आपल्या घाटकोपरमध्ये दिसत नाही. आपण सर्वांनी आज एक संकल्प करूया की भाईंनी आपलं सगळ्यांचं ऐकावं आणि येत्या विधानसभेत उमेदवारी करावी, एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद जंगम साहेब. मी आज या ठिकाणी सांगू इच्छितो की डॉक्टर सिंगल यांची विनंती आहे की पहिला सत्कार आम्ही विजयी सत्कार हा आचार्य यात्रेमध्ये मध्ये ठेवणार आहोत. धन्यवाद. श्री माणिकचंद तिवारीजी यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर आहे.
फिर मैं एक शब्द और कहूंगा, एक दो लाइन। खड़ा रहा जो अपने पथ पर, लाख मुसीबत सहने में, मिली सफलता उसको जग में, जीने में मर जाने में। हमारे प्रकाश भाई मेहता के लिए इतना स्पेस है, इतना जगह है कि जरूर इनको फिर से सत्ता की भागीदारी मिलेगी। इसी विश्वास के साथ भगवान से प्रार्थना करता हूँ कि आप हमेशा स्वस्थ और प्रसन्न रहें। जय महा जय हिंद, जय महाराष्ट्र।
आयोजित केलेली आहे. बरेच दिवस तर हे नाटक होतं चालू किंवा साहेबांसाठी एखादी सभा आपल्याला घ्यावी लागेल आणि साहेबांना आम्ही विनंती केली की साहेब, आपली एक सभा व्हायला पाहिजे घाटकोपरमध्ये, आपल्या सर्व कार्यकर्त्यांना एकत्र आणून <clears throat> एक आपल्याला एक चांगला कार्यक्रम लोकांसमोर ठेवायला पाहिजे. या उद्देशाने आम्ही सर्वांनी ही सभा आयोजित केली. बंधूंनो, असं आहे की आम्हाला कोणावरती टीका टिप्पणी करायची नाही. प्रकाश मेहताने काम केलं आहे, जग जाहीर आहे. प्रकाश मेहताने दहा पंधरा वर्ष पण पण तीस वर्ष तीस वर्ष या विभागामध्ये लोकांची सेवा केलेली आहे. लोकांनी पाहिलेले आहे, लोकांनी किती काम केले, लोका लोकांच्या घरापर्यंत पोचणारा नेता <clears throat> म्हणून प्रकाश मेहता साहेबांची ओळख आहे. आपण त्याच्यावर ह्या लोकांनी आपल्याला काय करतंय, कोणी काय करतंय त्याची टिप्प टीका टिप्पणी करण्यासाठी आपण तुम्हाला आम्ही तुम्हाला एकत्र केलेलं नाही. आमचा एकच उद्देश असा आहे की पुढचा जो आमदार होणार आहे तो प्रकाश मेहताच होणार याची सर्वांनी दखल घ्यायला पाहिजे. या उद्देशाने आम्ही सर्व इथं जमलेलो आहोत. तर आमच्या सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी लक्ष देऊन या गोष्टीकडं आपण कसा आपला आमदार होईल आणि प्रकाश मेहता साहेब कसे मंत्री बनतील याकडे लक्ष द्यावं, एवढी विनंती करून मी माझे दोन शब्द पुरे करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद पवार साहेब. यानंतर आपल्या समोर येत आहेत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे फायर ब्रँड चिंतामन गांगुर्डेजी, जे आपले वक्तव्य या ठिकाणी मांडणार आहेत. श्री चिंतामन गांगुर्डेजी.
बाहेर करू नका, आम्ही थांबलो सगळं.
सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन. आजच्या प्रकाश मित्र मित्रमंडळाच्या वतीने प्रकाशभाई यांना पुन्हा आपण दोन हजार चोवीसमध्ये आमदार बनवण्यासाठी जे मनाला खुणगाठ बांधून या ठिकाणी उपस्थित झालेले सर्व पक्षीय नेते आणि सर्व पक्षीय जनता, मित्रांनो, अनेक आपल्या मित्रांनी प्रकाशभाईच्या बद्दल, प्रकाशभाईच्या प्रेमाबद्दल, प्रकाशभाईच्या कार्याबद्दल
वो ये फायर ब्रांड है. हाँ?
लोकांनी गुण गायले.
अभी सभी अभी हम पोर्टल चला, मैं चैनल चलाता है.
प्रकाशभाई या घाटकोपरमध्ये प्रकाश मेहता नाव हे कोणाला माहीत नसेल असं मला वाटतं.
हमारा कितना है लाइक? दो तीन हजार, पाँच हजार, पाँच लाख लाइक है.
एकतरी माणूस शोधून दाखवा की त्यांना प्रकाशभाई नाव माहीत नाही आहे. प्रकाशभाई तीस पस्तीस वर्षे आमदार या घाटकोपरचे होते. दोन हजार नऊला जेव्हा प्रकाशभाईंना घाटकोपर पूर्वेचा तिकीट दिलं गेलं त्यावेळेस दोन हजार नऊला घाटकोपर पूर्वेला असताना आर टी ओ पासून तर रमाबाई आंबेडकर नगरचा विभाग हा प्रकाशभाईच्या मतदारसंघामध्ये दोन हजार नऊला प्रथम आला. तेव्हा नंतर तेव्हा तो भांडूपला जोडलेला होता. दोन हजार एकोणीसशे पंच्याण्णवला मी भांडूपचे इलेक्शन लढलोय चक्रनिशाणीवरती, परंतु दोन हजार नऊला जेव्हा प्रकाशभाई उभे राहणार होते आणि त्याचा निरोप आला की प्रकाशभाई उभे राहणार आहे, आम्ही अनेक मिटिंग घेतलं आणि आम्ही सांगितलं, स्पष्ट केलं की त्यावेळेस प्रकाशभाईला तो स्लम विभाग हा नवीन असल्यामुळे प्रकाशभाईच्या मनाची थोडी घालमेल झालेली होती, परंतु आमच्यासारखे श्रम विभागातले जे कार्यकर्ते आहेत त्याची एकजूट झाली. प्रकाशभाईंची आम्ही मिटिंग घेतली आणि प्रकाशभाईला वचन दिलं की या श्रम विभागामधलं मतदान हे प्रकाशभाई तुम्हाला मिळेल, तुम्ही त्याची काळजी करू नका. आज काय या पाच वर्षामध्ये सगळे लोक निराधार झालेत. आणि शोधतोय आमदार कोण आमच्या श्रम विभागामध्ये, माहीत नाही की आम्हाला आमदार कोण. फक्त लोकसभेची निवडणूक आली आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये थोडेसे फिरले त्या लोकांनी कळलं की आमदार आहे. आता आमदार कोण, खासदार कोण, उमेदवार ते कळत नव्हतं. तर मित्रांनो, आता पुढे दोन हजार चोवीसमध्ये विधानसभा आलेली आहे. मागे हे दोन हजार एकोणीसमध्ये प्रकाशभाईंना जो या ठिकाणी तिकीट नाकारलं गेलं, परंतु त्यावेळची जनता, त्यावेळचे कार्यकर्ते आज मनामध्ये सण ठेवून आहे की दोन हजार चोवीसमध्ये ते दोन हजार एकोणीसमध्ये प्रकाशभाईला कार्यकर्त्यांनी सांगितलं अपक्ष लढा, तुम्ही या ठिकाणी निवडून आल्याशिवाय राहणार नाही, एवढी तयारी कार्यकर्त्यांनी दाखवलेली होती. ठीक आहे, आता दोन हजार चोवीस उगवलं तेव्हा नाही, आता तरी कारण का आमचे लोक हे घरोघर फिरतायत. आमच्याकडे एक सुविधा नाही आहे स्लममध्ये. प्रकाशभाईच्या काळामध्ये अनेक ठिकाणी एक शेड टाकलं, गणपती शेड टाकले, शाळेचे शेड टाकले, मालवाड्या उघडल्या. ह्या पाच वर्षामध्ये आमच्या स्लमच्या लोकांना काही मिळालं नाही, निराधार झाले. पण आता एकच आधार कार्ड आहे आमचं, प्रकाशभाई मेहता, त्यांचा आधार हे आमचं आधार कार्ड आहे. आम्ही कुठे लिंक करू आणि त्या ठिकाणी पाच वर्षामध्ये या निवडणुकीमध्ये प्रकाशभाईला निवडून आणूया, एवढं या ठिकाणी प्रतिज्ञा करून मी या ठिकाणी थांबतो. जय भीम.
धन्यवाद गांगुर्डे.
मेरे पहले बहुवक्ता इनका मन का बात आपके सामने रख चुके हैं और मेरा भी बोलने का मतलब ये है, जितना दिन से हम प्रकाश भाई के साथ संपर्क हुआ, जब से संपर्क हुआ और आज तक जब भी उड़िया समाज का कुछ भी काम रहे, बेंगलोर में हो, गुजरात के सूरत सिटी में हो, जो भी काम है, कभी भी, भी मैं इनको अनुरोध किया वो काम हुआ नहीं करके ऐसा नहीं है। बेंगलोर में महामहिम गवर्नर थे भट्ट साहब, एक उड़ीसा समाज का काम था, मैं प्रकाश भाई उस टाइम मंत्री थे, मैं अनुरोध किया था, लेकिन प्रकाश भाई ताबड़तोड़ इनका अपॉइंटमेंट लेते हुए मुझे एक दिन के बाद जाने के लिए बोले, लेकिन मैं कुछ हाई कोर्ट का काम का वजह से मैं बिजी रह गया। फिर इनका फोन आया था, गवर्नर साहब का फोन आया था। प्रकाश भाई मुझे बोले, यार तू गया नहीं अभी तक। तो मेरा बोलने का मतलब ये है ये प्रकाश भाई कोई भी समाज हो, छोटा हो तो बड़ा हो, कोई भी होने दो, काम करने का तरीका कैसा, नीचे तक जाके काम करने का तरीका इनको मालूम है। प्रकाश भाई जितना दिन तक है घाटकोपर पूर्व का एवं घाटकोपर पश्चिम का भी, एवं मुंबई शहर में जहाँ पे जहाँ पर भी ओडिया समाज है, कोई भी आने दो, इनका काम होता था। लेकिन आप लोग सबको पता है, मंच पर बैठे हुए सब लोग को भी पता है आज का ये जो पाँच साल क्या हुआ क्या नहीं, आप लोग को पता है। मैं इसका बारे में जाने के लिए मैं नहीं चाहता हूँ। प्रकाश भाई आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ पूरा है, उड़िया समाज साथ है। आप कभी भी कहीं पर भी हमको याद करेंगे, हम आएंगे। मैं पीछे बैठा था, चेतन भाई ने मुझे खींच करके लेके आए। मैं बोला नहीं, मैं यहाँ तो दिल से प्रकाश भाई के साथ हूँ। बोला नहीं नहीं, तुम्हें एक मिनट भाषण देना चाहिए, तो मुझे लेकर के आए हैं। मैं प्रकाश भाई के साथ हूँ, तन से हूँ, धन से, धन से तो नहीं हूँ, तन से हूँ, मन से हूँ और पूरा दिल से हूँ। इतना बोलते हुए मेरा वाणी की विराम देता हूँ। प्रकाश भाई जिंदाबाद, प्रकाश भाई आगे बढ़ो, हम तुम्हारा साथ है, दिल से है। धन्यवाद।
सर्व लोक, सर्व जातीचे आणि सर्व पक्षाचे लोक जमलेत. हे काम फक्त एकच माणूस करतो, ते आपल्या भारताचं संविधान. भारताचं संविधान आपल्या सर्व जातींना एकत्र करतो, सर्वांना समानता देतो आणि सर्वांना मनोबळ देतो. बरोबर की नाही मित्रांनो? हा, मग विचार करा, भारताचं संविधान हे काम करतंय, पण आपल्या घाटकोपरमध्ये एकच माणूस असा आहे जो हे काम करतो, तो आहे प्रकाश मेहता. लक्षात घ्या, सर्व जातीचे लोक, सर्व पक्षाचे लोक एकत्र करणारा माणूस आहे का कुठे, मला सांगा बरं. आज आपण एवढे जण इथे जमलोय म्हणजे विचार करा त्या माणसाचं काम काय असेल. जर माझे काही शब्द चुकत असेल तर मी सॉरी बोलतो, ठीक आहे. पण लक्षात घ्या मित्रांनो, आज आपल्यांना इथं सर्वांना जमा केलंय, या माणसाची ताकद, या माणसाची पॉवर आणि आपलं प्रेम, आपलं प्रेम यांच्यावर एवढं आहे. म्हणून मी एकच बोलणार, आपला नेता प्रकाश मेहता. माझ्या मागे बोलायचंय, आपला नेता, आपला नेता.
जय भीम, जय संविधान.
धन्यवाद.
मित्रमंडळाच्या अध्यक्ष संजय सिंह यांना यांचे आभार मानतो. आपण आम्हा सर्वांना या ठिकाणी बोलवलं, आपलं मनोगत व्यक्त करायची संधी दिलीत. हे खरं आहे की खूप दिवसापासून चाललं होतं, बैठक घ्यायची आहे, परंतु प्रकाशभाईंना कल्पना होती की विषय काय असणार आहे म्हणून ते टाळत होते. परंतु शेवटी त्यांना तयार करण्यात आला आजच्या बैठकीसाठी. आणि विषय साहेब आपल्यासमोर आहे. सर्व कार्यकर्त्यांच्या मनामध्ये काय चाललंय, काय हवं आहे आणि ते योग्यच आहे. म्हणजे सर्वांची इच्छा आहे आपण येणारी विधानसभा लढवावी आणि विधानसभेमध्ये जावं. त्याचं कारण असं आहे साहेब, बरेचसे एक विधानसभा क्षेत्र असे असतात की जिथे आपण खरं तर तो तयार केलेला मतदारसंघ आहे. आम्हालाही कल्पना आहे, मीही बावीस वर्षापासून सगळं बघत आलो. आपण सर्वांना, आपण केवळ एक राजकीय नेते म्हणून नाही, परंतु आम्हा सर्वांना असं वाटतं की आपण आमच्या कुटुंबातले कोणीतरी मोठे भाऊ आहात, वडीलधारी आहात. कारण प्रत्येकाने आपला अनुभव काही जणांनी सांगितला, बरेचसे मला माझ्याही काही गाठीशी काही अनुभव आहेत. आपण खूप लोकांना घरावर छप म्हणजे त्यांच्या डोक्यावर छप्पर दिलेला आहे, कुणाला कशी मदत केली, शिक्षणात असू दे, काही असू देत. आपण पाच वर्ष गेल्या आमदार नव्हतात, परंतु आपल्या दारासमोर ज्या चपलांचा ढीग लागतो त्यावरून कळतं की लोकांच्या मनामध्ये आपल्याबद्दल काय प्रेम आहे. निर्णय आपल्याला घ्यायचा आहे. या ठिकाणी उपस्थित आम्ही केवळ यासाठी आहोत की आम्ही आपल्याबरोबर आहोत. प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्यांनाच नाही वाटत की आपण लढवावी म्हणून. आपल्याला काही लोकांना माहीत नसेल, परंतु समोरची जी आघाडी आहे तिथूनही ऑफर चालू आहेत साहेबांना, परंतु पक्षाची निष्ठा कशी असावी हे साहेबांकडनं शिकावं. त्यांनी आमदार व्हायचं तर चोवीसला आमदार त्यांना फार सोपं व्हायला संधी आहे समोरून, परंतु साहेबांनी जेव्हा मागे चर्चा झाली त्यांनी क्लिअर सांगितलं होतं की मी माझ्या पक्षासाठी एवढं केलेलं आहे, मी पक्षाबरोबर पक्षाच्या विरोधात जाणार नाही, पक्षाने जो काही निर्णय घेतला मान्य मान्य आहे. आणि चव्हाण साहेबांनी सांगितलं की साहेबांनी आदेश दिले की आपण कामाला लागा, परंतु आता कसं आहे की ह्या पाच वर्षामध्ये खरं तर आपल्या पक्षाच्या अंतर्गतला विषय असेल, मला त्यात बोलायचं नाही, कोणाचंही नाव घ्यायचं नाही, परंतु जे आपण उभं केलं आहे, कारण केवळ आमदार झालं म्हणजे आपण लोकांना भेटलं पण पाहिजे ना. तुम्ही लोकांची कामं होऊ देत नाही होऊ देत, परंतु एखादा एक त्यांना दोन वेळा आपण म्हणजे दोन शब्द त्यांच्याशी बोललात तरी त्यांना समाधान वाटतं. इथं कोणी भेटायला तयार नाही अशा ज्या कानावर गोष्टी येतात त्या मी या ठिकाणी बोललो. मी केवळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पदाधिकारी किंवा कार्यकर्ता म्हणून नाही, परंतु कुटुंबातला सदस्य म्हणून या ठिकाणी आलेलो आहे. आपल्याला नेमकं काय करायचं आहे भविष्यामध्ये, आपल्याला नेमकं काय करायचं आहे, तर मी ह्या चार ओळीमध्ये सांगेन. नख्या रोवूयात खोल जमिनीत, नख्या म्हणजे नखून, नख्या रोवूयात खोल जमिनीत आणि मान ठेवूया ताठ, क्रूर असू देत कर्मभोग पण बळकट करूयात हात. साहेब, आम्ही आपल्या सोबत आहोत. आपले हात बळकट करण्यासाठी आपण मैदानात यावं लोकांच्या सेवेसाठी. सर्वांना ओम गुरुदेव, आत्मा मालिक. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, त्याचप्रमाणे घटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर आणि आज प्रकाश मेहता मित्रमंडळाच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. आजच्या आपले प्रमुख मार्गदर्शक आदरणीय प्रकाशजी मेहता, त्याचप्रमाणे आमचे भरतभाई पारेख, आमचे मित्र विलास चव्हाण आणि अनेक सर्व व्यासपीठ. बंधूंनो, आजची जी मिटिंग जी बोलवलेली आहे त्या पाठीमागचा उद्देश काय की सर्वांनी एकत्र येऊन जो अन्याय झालेला आहे त्या अन्यायाला आपण कुठेतरी तोंड फोडलं पाहिजे आणि त्या अन्यायासाठी एकत्र येऊन ज्या व्यक्तीसाठी आज तुम्ही इथे एकत्र आलेला आहात ती व्यक्ती आज तीस वर्षे या घाटकोपरचं प्रतिनिधित्व करत होते, आमदार होते. आज त्यांचा कारकीर्द जर बघितली तर ज्या लोकांनी जवळून बघितले त्यांना काय सांगायची जरूरतच नाही, पण जे काही नवीन लोक आहेत त्यांना ह्या गोष्टी माहिती असाव्यात म्हणून ह्या काही गोष्टी सांगाव्या लागतात. बंधूंनो, मला एक चांगला आठवतं तो पंच्याऐंशीचा काळ. त्यावेळेस प्रकाशभाई हे भारतीय जनता युवा मोर्चाचे अध्यक्ष होते आणि पंच्याऐंशीच्याच निवडणुकीमध्ये प्रमोद महाजन लोकसभेला निवडणुकीला उभे होते. प्रमोद महाजन यांच्या काय नेतृत्वाखाली आणि त्यांना निवडून आणण्यासाठी त्यांनी अहोरात्र प्रयत्न केले आणि त्या निवडणूक काळामध्ये प्रमोद महाजननी एक हिरा शोधला.
त्यांच्या मनी ध्यानी नव्हतं की मी आमदारकी लढवेल किंवा काय लढवेल, स्वप्नातही नव्हतं. आणि एक विधानसभेच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर उमेदवारांचे जा जाहीर होणं चालू होतं. प्रमोद महाजनजींचा प्रकाशभाईंना रात्रीचा फोन आला आणि त्यांना सांगितलं, प्रकाश तू उद्या फॉर्म उमेदवाराची तयारी करायची आणि तुला फॉर्म भरायचा आहे. प्रकाशभाईंच्या पायाखालची माती सरकली, कारण त्यांनी हा कधी विचारच केला नव्हता की मी आणि आमदारकी हा त्यांचा विषय नव्हता. परंतु प्रका प्रमोद महाजन यांनी हा हिरा जो शोधला तो हिरा किती चांगला आणि किती योग्य त्यांनी निवड होती हे त्यांनी तीस वर्ष तीस वर्ष प्रतिनिधित्व करून जनतेची सेवा करून जनतेची तर सेवा केलीच केली, पण घाटकोपरच्या विकासामध्ये जो घाटकोपरचा आज विकास दिसतोय त्याच्यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे. एक पंच्याऐंशी साल पंच्याऐंशी सालचं घाटकोपर तुम्ही नजरेसमोर जर आणलं तर पटेल चौकपासून तर ती गौरीशंकरवाडी, लक्ष्मीनगर, लक् लक्ष्मीबाग हा संपूर्ण स्लम एरिया होता. हा झोपडपट्टी पुनर्विकास योजनेच्या माध्यमातून त्यांनी संपूर्ण हा स्लम एरिया झोपडपट्टी विभाग डेव्हलप करून लोकांचा सुधारणा मान, राहणीमान सुधारित केलेलं आहे. त्याचप्रमाणे संपूर्ण रोड रोड असतील, विकास असतील, संपूर्ण त्यांनी घाटकोपरच्या विकासामध्ये सिंहाचा वाटा उचललेला आहे. बंधूंनो, त्यांच्या कामात मी त्यांच्याबरोबर ऐंशी सालापासून आहे. ऐंशी सालापासून मी त्यांच्या कामाची पद्धत बघतो. त्यांनी माणसं जोडली, त्यांनी माणसं जोडली. आज घाटकोपरमध्ये भारतीय जनता पार्टीची ताकद किती होती आणि आज परिस्थिती किती वाढली, काय ताकद आहे हे सगळ्यांना माहिती आहे. जुन्या लोकांना सर्वांना त्याचा अभ्यास आहे. त्यांच्या एक कामाचं मी उदाहरण देतो. मी वार्डाचा अध्यक्ष होतो पंतनगरमध्ये आणि एक घरकाम करणारी लक्ष्मीनगरची बाई ती माझ्याकडे आली. आमचा एक कार्यकर्ता घेऊन आला आणि तिला स्तनाचा कॅन्सर होता आणि तिला गरीब बाई होती, तिला नवराही नव्हता, आठवी नववी तिचा मुलगा होता. मी प्रकाशभाईकडे घेऊन गेलो. प्रकाशभाईंना सगळी परिस्थिती सांगितली, जे सगळे पेपर्स दाखवले हॉस्पिटलचे, त्याचा रिपोर्ट. आणि नंतर प्रकाशभाईंनी लगेचच्या लगेच आमचे भालचंद्र शिरसाट होते त्यांना बोलवून घेतलं आणि त्या बाईला लगेच सायन हॉस्पिटलमध्ये न्यायला सांगितलं आणि तिथे डॉक्टरांशी बोलले. संपूर्ण खर्च संपूर्ण आणि काम करण्याच्या पाठीमागचा त्यांचा उद्देश काय होता, नंतर तिथं सगळं काम झाल्यानंतर तिला टीचर नंतर प्रकाशभाई मला काय बोलतात की मोहन, या गरिबांना जो आपण हे मदत करतो ना, तेच पुण्य आपल्या नशिबी असतं आणि हेच पुण्य आपल्याला कमवायचं आहे. पण त्यांचा उद्देश बघा, काम करण्याच्या पाठीमागचा, जनसेवा करण्याच्या पाठीमागचा त्यांचा उद्देश हा होता की गरिबांचे आशीर्वाद, गरिबांचे आशीर्वाद आपल्याला मिळावेत आणि हीच परिस्थिती आहे. त्यांना पुढील कार्यासाठी मी शुभेच्छा देतो आणि ह्या जनतेच्या मनातल्या विचाराचा, या कार्यकर्त्यांच्या मनाचा विचार करून त्यांनी आपला निर्णय आता पक्का करावा. इतके हे तर असं हे काहीच नाही, हे दोन तीन दिवसात फोन करून आलेले लोक आहेत. असं जर लोकांना ज्यावेळेस कळेल तर असंख्य कार्यकर्ते आणि जनता त्यांच्या मागे उभी आहे. कामाचा असंख्य असं त्यांच्या पाठीमागे डोंगर उभा आहे त्यांचा. म्हणून बंधूंनो, एवढं मला इथे बोलायची संधी दिली त्याबद्दल मी आयोजकांचे आभार मानतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.